उन्हाळा चांगलाच वाढायला लागलेला आहे आणि त्यामुळेच आपल्याला आता जागोजागी थंडगार ताकाने भरलेले लाल लाल माठ दिसायला लागलेले आहेत. तर खरंच हे ताक थंड असतं का, की थंडगार हा फक्त ताकाचा एक ब्रँड आहे? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण डिटेल माहिती घेऊया. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor आणि holistic fertility counsellor, Marma Ayurveda Panchakarma clinic, Ambegaon Budruk, Pune येथून. ताक, तर ताकाबद्दल अनेक गैरसमजसुद्धा सध्या पसरत आहेत, जसे की सात दिवस सलग ताक घेतले की शरीर पूर्ण डिटॉक्स होतं. तर अशा प्रकारचा कुठलाही ग्रंथोक्त संदर्भ नाही आहे. आपण आपल्या व्हिडिओमध्ये पूर्णतः ग्रंथोक्त माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जे काही शास्त्रात सांगितलेले आहे ते जसंच्या तसं सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओद्वारे करत असतो. चला तर भावप्रकाश नावाचा एक ग्रंथ आहे आणि यामध्ये भावप्रकाशकारांनी तक्रवर्ग नावाचा एक संपूर्ण अध्याय लिहिलेला आहे. तर या तक्रवर्गामध्ये ताकाचे पाच वेगळे वेगळे प्रकार सांगितलेले आहेत आणि या पाच वेगळ्या प्रकारांचे पुन्हा वेगवेगळे गुण सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जे ताक म्हणून घेत आहात ते कुठल्या प्रकारचं आहे हे जर का तुम्हाला कळलं तर त्याचे काय फायदे आणि काय तोटे होणार आहेत हे तुम्हाला निश्चितच कळेल, बरोबर आहे. या व्हिडिओमध्ये आपण ताकाचे हे पाच वेगळे वेगळे प्रकार कसे बनतात ते सांगणार आहे. ताकाचे सगळेच्या सगळे गुण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या आणि तसंच ताक कुणी घ्यावं कुणी नाही घ्यावं, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी ते कसं घ्यावं, म्हणजे त्याच्यात काय मिक्स करून घ्यावं जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास न होता ताकाचा अधिकाधिक फायदा होऊ शकेल, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर ताकाचे जे पाच प्रकार सांगितलेले आहेत ते आहेत घोल, मथित, तक्र, उदश्वित आणि छच्चिका. तर हे जे ताकाचे प्रकार केलेले आहेत ते ताक बनवण्याची जी कृती आहे त्यानुसार केलेले आहेत. पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे घोल. तर हा प्रकार बनवताना ताक दही जे आहे त्या दह्यावरची साय न काढता, कोणत्याही प्रकारे पाणी वगैरे मिक्स न करता सरळ ते घुसळलं जातं आणि जे घट्टसर तयार होतं त्याला घोल म्हटलं जातं. दुसरा जो प्रकार आहे मथित नावाचा, तर ह्यामध्ये फक्त साय काढून टाकली जाते आणि मग ते घुसळलं जातं, त्यात पाणी ॲड न करता, त्यावेळी त्याला मथित म्हणतात. घोलपेक्षा थोडंसं हलकं होतं. तिसऱ्या नंबरला जे येतं ते म्हणजे तक्र, जे की आपण ताक म्हणून घेतो. तर हे ताक बनवताना त्या दह्यावरची साय काढून टाकलेली असते आणि त्यामध्ये एक चतुर्थांश दह्याच्या जे प्रमाण आहे त्याच्या एक चतुर्थांश प्रमाणात पाणी मिक्स केलं जातं आणि मग ते घुसळून जे तयार होतं त्याला ताक म्हटलं जातं. म्हणून जेव्हा आपल्याला ताक घ्या म्हणून सांगतात तर ते ह्या पद्धतीने बनवलेलं असेल तर त्याचा पूर्ण फायदा तुम्हाला होणार आहे. इव्हन औषधामध्ये बऱ्याच व्याधींमध्ये ताकाचा औषधासारखा वापर केला जातो. त्यावेळी जेव्हा तुम्हाला वैद्य डॉक्टर तुम्हाला सांगतील की तुम्ही ताक घ्यायचं आहे तर त्यावेळेला ह्या प्रोसेसने बनवलेलं ताक तुम्हाला घ्यायचं आहे.
चौथा जो प्रकार आहे तो म्हणजेच उदश्वित. तर ह्यामध्ये साय काढून टाकून अर्ध्या प्रमाणात, दह्याच्या अर्ध्या प्रमाणात पाणी मिक्स करून ते घुसळलं जातं आणि त्यामुळे हे ताकापेक्षा थोडंसं आणखी हलकं होतं. आणि शेवटचा पाचवा प्रकार जो आहे तो म्हणजे छच्चिका किंवा ज्याला आपण छाछ म्हणतो तो प्रकार. तर ह्यामध्ये साय काढून टाकून दही आहे त्यापेक्षाही जास्त प्रमाणात पाणी त्याच्यात मिक्स केलं जातं आणि मग ते घुसळलं जातं, त्यामुळे हे लघुतर होतं. आणि जो मी सांगते ताकाचा की ताक हे उष्ण गुणाचं असतं, तर त्यातल्या त्यात सगळ्यात कमी उष्ण हे छच्चिका आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या उन्हाळ्यात घ्यायचंच असेल तर तुम्ही हे छाछ घेऊ शकता, पण ताक तुम्हाला उन्हाळ्यात नाही घ्यायचं आहे, हे मी पुढे माझ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. ओके, तर असे हे पाच प्रकार सांगितलेले आहेत. त्यातला पहिला जो प्रकार आहे घोळ, तर हा घोल जो प्रकार आहे जो की साय न काढता घुसळलेलं जे असतं दही, तर हा ह्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ह्यात जर का तुम्ही खडीसाखर मिक्स करून खाल्ली तर ह्याचे गुण पिकलेल्या आंब्याप्रमाणे असतात. आणि आंब्याचा सीझन चालू होतच आहे, त्यामुळे नेक्स्ट जे आपले व्हिडिओज येणार आहेत ते आंब्यावरती आहेत. आंब्याचे पूर्ण गुण, पिकवलेला आंबा नैसर्गिकरित्या असेल तर त्याचे काय गुण असतील, कृत्रिमरित्या पिकवला असेल तर त्याचे काय गुण असतील, आमरसाचे काय गुण असतील, आणि जर तुम्हाला पुरेपूर आंब्याच्या सीझनाचा जर फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला आंब्यासोबत काय खाता येईल किंवा आंब्याचा त्रास होऊ नये ह्यासाठी आंबा खाऊन झाल्यानंतर काय करायचं हे सगळं त्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, जेणेकरून जेव्हा ते व्हिडिओ येतील तेव्हा तुम्ही ते नक्की पाहाल आणि मग आंब्याचा सीझन छान प्रकारे आनंद घेता येईल, तुम्हाला एन्जॉय करता येईल. चला आपल्या मेन मुद्द्याकडे वळू. तर घोल झालं, त्यानंतरचं जे आहे मथित, तर हे हृदय सांगितलेलं आहे, हृदयासाठी हितकर सांगितलेलं आहे, वात शामक सांगितलेलं आहे आणि रुचकर असं सांगितलेलं आहे. आता बघूया आपलं महत्त्वाचं म्हणजे ताक. तर तक्राचे जे गुण सांगितलेले आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मला मुद्दा इथे सांगायचा आहे तो म्हणजे ताक हे उष्णवीर्याचं सांगितलेलं आहे, ना की शीतवीर्याचं. त्यामुळे ते कितीही थंडगार असलं तरी त्यातलं थंडगार हा बर्फ असतो आणि जे ताक आहे ते तुम्ही घेतल्यानंतर शरीरात जाऊन उष्णच काम करणार आहे. कारण ताकाचं काम हे दीपन पाचन करण्याचं आहे. ज्यांना अरुची आहे म्हणजे काही तोंडाला चव लागत नाही, अजीर्णाचा त्रास झालेला आहे किंवा इतर काही पचनाशी संबंधित आजार आहेत, तर अशा लोकांना आपण ताक घ्यायला सांगतो. का तर ताक आत जाऊन दीपन पाचन काम करतं, आम नाशनाचं काम करतं आणि म्हणूनच तक्र हे उष्णवीर्याचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. दुसरा जो गुण सांगितलेला आहे वृक्षगुणाचा आहे असतं ताक, त्यामुळेच शरीरात गेल्यानंतर शोषण करण्याचं, ग्राही असं काम करतं. शरीरातून जे द्रवांश बाहेर जात असतात त्यांना रोखून ठेवण्याचं काम हे ताक करत असतं. आणि म्हणूनच मगाशी मी जे सांगितलं की सगळ्यांनी सर्रास ताक घेणं हे चुकीचं आहे. ज्या लोकांना ऑलरेडी कॉन्स्टिपेशन आहे, मलबद्धतेचा त्रास आहे, ऑलरेडी शरीरात रुक्षता वाढलेली आहे, अशा लोकांनी ताक घेतलं तर त्यांचा त्रास आणखी वाढू शकतो. म्हणूनच एक सर्रास सगळ्यांनी ताक घेणं हे चुकीचं आहे. ताकाचा पुढचा जो गुण सांगितलेला आहे तो म्हणजेच ताक हे प्रीणन करणार आहे आणि म्हणून आपण ज्यावेळी उन्हाळ्यात कधी किंवा केव्हाही ताक घेतो त्यावेळी आपल्याला प्रसन्न वाटतं, उत्साह वाटतो. हे सगळं ह्या ताकाच्या प्रीणन या गुणामुळे आहे.
ताक हे वृक्ष पण सांगितलेलं आहे, म्हणजेच अगदी शुक्रधातूपर्यंत ताक काम करतं आणि त्यामुळे शरीराला ऊर्जा जी आहे ती ताकामुळे मिळत असते. याचबरोबर ताक ताकाचा जो ग्राही गुण सांगितलेला आहे त्याच्यामुळे अतिसार किंवा ज्यांना सतत लूज मोशन होत आहेत किंवा ग्रहणीसारखे विकार आहेत, I B S ज्यांना आहे, इरिटेबल इरिटेबल बॉवल सिंड्रोम, तर अशा लोकांमध्ये ताक खरं तर वरदान आहे. त्यानंतर अर्शासारखे ज्यांना काही विकार आहेत, पाईल्सचा त्रास होतोय, त्यांनासुद्धा ताक हे खूप छान औषध म्हणून काम करतं. तर हे सगळे झाले ताकाचे गुण आणि हे सगळे गुण असल्यामुळेच ताक हे तिन्ही दोषांना नाश करणार आहे, श शमन करणार आहे आणि त्यामुळे तिन्ही दोषांचा बॅलन्स करण्यासाठी ताक एक उत्तम औषध आहे. म्हणूनच ताकाचं वर्णन करताना ग्रंथकार म्हणतात की स्वर्गामध्ये देवांना अमृत आहे, तसं पृथ्वीवरील जीवांसाठी म्हणजे आपल्यासारख्यांसाठी ताक आहे. म्हणजे अमृताबरोबर ताकाची तुलना केलेली आहे. इतकं छान हे ताक आहे, पण ते योग्य रीतीने घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपला पुढचा मुद्दा जो आहे की ताक कसं घ्यायचं आहे, तर जेव्हा वातविकार असतील किंवा वात प्रकृती असेल तर अशा लोकांनी ताकामध्ये थोडंसं सैंधव, थोडीशी सुंठ घालून घ्यायची आहे. त्यानंतर ज्यांना पित्ताचे काही विकार आहेत किंवा जी पित्त प्रकृतीची व्यक्ती आहे आणि त्यांना ताक घ्यायचं असेल तर त्यांनी खडी साखरेचा उपयोग करायचा आहे किंवा मग त्यांनी सरळ गोड दही घेतलं तरी चालणार आहे. आणि ज्यांना कफ विकार आहेत, कफाचा काही त्रास होत असेल तर त्यांनी सुंठ, थोडीशी पिंपळी आणि थोडासा सैंधव घातलं तरी चालणार आहे. पावसाळ्यामध्ये शीत ऋतूमध्ये ज्यावेळी आपण ताक घेतो तर त्यावेळेला ते त्याच्यामध्ये पुन्हा एकदा जिरे, सुंठ हे घालून घेतलं तर आणखी वात शमनाला, पावसाळ्यात जी वात प्रकोप होतो शरीरामध्ये बाहेरच्या सृष्टीसोबत, तर तो वात प्रकोप कमी करण्यासाठी आपल्याला हे ताक मदत करू शकतं. चला तर आता पुढचा मुद्दा आहे की ताक कोणी घ्यायचं आहे, कोणी नाही घ्यायचं आहे. पहिल्यांदा ताक जे आहे ज्यांना अजीर्ण आहे, ज्यांना अरोचक झालेलं आहे म्हणजे कुठल्याही पदार्थाची चव लागत नाही आहे, मगाशी सांगितलं तसं की ग्रहणीसारखे विकार आहेत, I B S आहे, ज्यांना प्रमेह आहे म्हणजे डायबिटीजमधल्या च्या रुग्णांनासुद्धा ताक खूप चांगल्या प्रकारे मदत करताना दिसतं. ज्यांना अर्शाचा म्हणजेच पाईल्सचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा ताक खूप छान काम करताना दिसतं. कृमी जर असतील, जंत झालेले असतील तर अशा लोकांनासुद्धा ताक खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. तसंच ज्यांना खूप जास्त तहान लागली तर तृष्णाशमनाचं कार्य किंवा ज्यांना समजा थोडासा थकवा वगैरे वाटत असेल तर तेही ताक घेऊ शकतात, कारण ताकाचा जो प्रीणन गुण आहे त्याने त्यांना फायदा होऊ शकतो. आता ताक कोणी नाही घ्यायचं ते आपण बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं जो सांगितलेलं आहे ग्रंथकारांनी की क्षते आणि उष्णकाले असं सांगितलेलं आहे. ताकाचं जे ते नाही घ्यायचं असं सा संदर्भ आलेला आहे तिथे, म्हणजे ज्यांना कुठल्याही प्रकारे जखम झालेली आहे, कुठलं ऑपरेशन झालं तर त्यांना ताक आपण नाही द्यायचं. त्यानंतर उष्णकाले हे खूप विशिष्ट सांगितलेलं आहे ग्रंथकारांनी आणि आपण बरोबर उष्णकालामध्ये ताक घ्यायला जातो. तर उष्णकाल म्हणजेच कुठला, तर ऑक्टोबर हीट जे आपण म्हणतो, शरद ऋतू आणि ग्रीष्म ऋतू म्हणजेच कडक उन्हाळा जेव्हा असतो ह्या उष्णकालांमध्ये ताक घ्यायचं नाही आहे.
त्याचबरोबर ज्या लोकांना सतत चक्कर येते किंवा डोळ्यासमोर अंधारी येते, भ्रममूर्छा ज्यांना होते त्यांनी ताक नाही घ्यायचं आहे. आणि ज्यांना दाह होतोय, हातापायाची आग होती किंवा सर्वांगाची आग होतीये, दाह होतोय, जळजळ होतीये, तर अशा लोकांनी सुद्धा ताक घ्यायचं नाही. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे ज्यांना काही रक्तपित्त नावाचा एक जो विकार असतो की ज्यामध्ये शरीराच्या स्रोतसांमधून रक्त बाहेर पडण्याची प्रवृत्ती असते, तर अशा लोकांनी सुद्धा ताक अजिबात घ्यायचं नाही आहे. सो मला वाटतं आतापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील की तुम्हाला ताक कसं घ्यायचं आहे आणि कोणी घ्यायचं आहे आणि कोणी नाही घ्यायचं. अगेन, अति सर्वत्र वर्ज्य, त्यामुळे तुम्ही ताक घेत असाल तर ते अति होता कामा नये, म्हणजे रोजच्या रोज ताक घेणं हे कधीही चुकीचंच आहे. तुम्ही नॉर्मल असाल आणि शीत ऋतू असेल त्यावेळी तुम्ही एक दोन दिवसातून एकदा दुपारच्या वेळेला ताक घेऊ शकता आणि तेही जसं सांगितलं तसं तुमच्या प्रकृतीनुसार ते ते पदार्थ ॲड करून, म्हणजे सुंठ आहे, मिरी आहे किंवा सैंधव आहे, हे ॲड करून, जिरे आहेत, तुम्ही ताक घेऊ शकता. जेव्हा तुम्ही ताकाबरोबर सैंधव ॲड करून घेता त्यावेळी ते खूप छान प्रकारे अग्निदीपन करतं आणि तुम्हाला भूक लागायला मदत करतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, कारण पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते आंब्यावरती आहेत आणि आंबा तर खायलाच पाहिजे सीझनमध्ये, त्यामुळे तो व्यवस्थित खायला पाहिजे आणि व्यवस्थित पचला पाहिजे, ह्यासाठी पुढचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. धन्यवाद.